आज आहे कुणाला या ठिकाणी एक लाख गाड्या सुटल्या चार सुटला एक बाद झाला तीन गाड्या पहत्या तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालवली सुंदर आणि शिस्त बद्ध डोऱ्याचा पारणा भेटणारा घट क्रमांक चार पळतोय सुंदर अशी गाडी पोचोय ज्या बैलानं घाट गाजवला मुंबई गाजवली असा द्वारलीकरांचा अरण्या आणि मारघर पारगावकरांचं वाद अतिशय सुंदर हा सोडणारे बाहेरून चालत या सोडणारे ऐक बाहेरून या सगळ्या बाहेरून या आणि जे जेवाले पाच सोडा दहावाली गाड्या घडा क्रमांक चारचा निकाल निकाल आणि निकाल घडा क्रमांक चारचा निकाल आहे तास क्रमांक तीन मधून पाली गाडी जाणवाय प्रसन्न स्वराज इंदी वरवाडी व आणि साहिल हेमंत फुलोरे द्वारली या गाडीचा एक नंबर आला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं ऑटिल ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक देखा अभिनंदन आहे